Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
शिवजल ग्रुप व जगवार सिटीच्या वतीने भाग्यवान ग्राहकांना फोर व्हीलर व टू व्हीलर गाड्यांचे बक्षीस वितरण व आशा वर्कर्सना दीडशे सायकल वाटप करण्याचा समारंभ. शिवजल ग्रुप जॅग्वार सिटी यांच्या वतीने प्रथम दीडशे प्लॉट खरेदी खत केलेल्या भाग्यवान ग्राहकांना फोर व्हीलर व टू व्हीलर गाड्यांचा बक्षीस वितरण समारंभ तसेच आटपाडी तालुक्यातील सर्व आशा वर्कर्सना दीडशे सायकल वाटप करण्याचा समारंभ सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय श्री संजय काका पाटील यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जॅग्वार सिटी, बाबासाहेब देशमुख सुतगिरणी शेजारी, आटपाडी मुडेवाडी रोड येथे संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री अमरसिंह देशमुख यांची राहणार आहे. बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी हिंदी फिल्मसृष्टीचे सिने अभिनेते मिलिंद गुणाजी व सिने अभिनेत्री पूजा सावंत यांची उपस्थिती राहणार आहे. सदर कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिवजल ग्रुप व जॅग्वार सिटीच्या वतीने करण्यात आले आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.